महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, narayangaon. धन्यवाद.
10, 15, 20, 2 1 10, 15 रुपये, 15, 15 रुपये बांगर, 15 रुपये बांगर करे, 15 रुपये बांगर.
250 200.
चला 100, 150 रुपये, 150, 160, 70, 200, 211, 21, 51, 251, 255, 260, 270, 270, 270, 270, 270ला पण नको, 270 रुपये करी SP. चला बोला, चला 300 रुपये, 300, 351, 300, 400 रुपये, 400, 451, 452, 405, 500 रुपये, 500, 501, 501, 501 रुपये कर, 501 रुपये.
51, 1, 52, 60, 1. तोडाऊंगा.
चला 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 काकडी, चला काकडी एवढ्याच्या बघा, परत काकडे नाही. चला हा नाही एवढे. चला बोला, चला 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 150 रुपये, 150, 160, 170, 180, 190, 200, 200, 201, 201, 200, 201, 202, 205, 205, 205, 205, 205, 200, 205 रुपये का तिकडे मध्ये रे.
बडा 151 चला 151. 2 गड.
मला पाच कर आणि त्यांना पाच. चलो आगे.
चला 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 380, 90, 400 रुपये, 400, 401, 411, 421, 405, 451, 451, 451 रुपये मध्ये, 451 रुपये.
कांदे घेतले 4 गोण्या.
चला 50, 60, 70, 80, 100, 100, 100, 101, 111, 115, 151, 160, 170, 200, 200, 200, 200 रुपये कर, 200 600 बाई.
100 मांडा मांडा तेवढा मांड 10 60. हॅलो.
हा चला चला 200, 251, 205, 300 रुपये, 300, 300 रुपये कर, 300 रुपये साहेब. हे पाहिजे का? चला 300 रुपये, 300 51, 351, 355, 360, 170, 370, 400, 400 आणि 1 रुपये तिकडे मध्ये कर, तिकडे ST 1, ST 1, एक एक आणि एक मार्केट. चला चोरले जरा 100 रुपये, 100 रुपये चोरले, 100, 100, 101, 111, 115, 120, 151, 151, 155, 160, 161, 165, 165, 165 रुपये का. हे जरा टोमॅटो उदाडा, चला 50 रुपये उदाडा, 50 टोमॅटो 50 रुपये उदाडा, फक्त 50 टोमॅटो 50 माग 50 50 51 रुपये उदाडा सगळे.
नितीन भाऊ सगळे ना का मला द्या काही.
बोला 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 बोला, चला चला
हो, एक कारलं करा.
351 चला.
चला 351, 355, 400 रुपये, 400, 400, 421, 421, 421, उदाडा उदाडा, 421, 425, 430, 51, 451, 451, 451 रुपये
दादा, एक कारलं करा.
एक साई कर इसमें, एक साई कर.
451.
हो, एक चलेगा.
चला 100, 150 रुपये, 150, 150, 160, 170, 180, 181, 181, 181, 182, 185, 186, 190, 190, 191, 195, 200, 200, 201, 201, 201 रुपये.
मांड काय?
चला 201 रुपये, 500 रुपये, 201 रुपये, 500 रुपये.
100.
चला 100, 150, 150 रुपये, 150, 160, 160, 500 रुपये ऐका, 160, 170, 200 रुपये, 200, 201, 201, 211, 211,
पिवळ्या पडली हो. पिवळ्या पडल्या.
मांडव एक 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 मांडा.
211, एकच राहिली, 211, 215, 221, 221, 251 रुपये म्हणा, 251 रुपये.
माल बघा, माल बघा, माल बघा रे.
हा, चला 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 चला, 300 रुपये, 300, 301, 311, 321, 325, 351, 340, 51 रुपये, 351 रुपये.
300 रुपये चला. मांडा एक.
351 ना एक मार्क एक.
चला बोला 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 बोला, चला चला, 351, 355, 400, 1 11, 1 51, 451, 455, 460, 500, 500, 500 रुपये, 501 रुपये, 500 रुपये.
बाजूला व्हा ना तुम्ही.
भाडा बदला मला 50 रुपये चला.
बाजूला बाजूला व्हा जरा.
चला 30, 40, 50 रुपये, 50, 50, 80 रुपये, 80, 90, 90, 100, 101, 111, 151 रुपये, 151 रुपये.
50 वाढ साई.
चला 10, 15, 20, 20, 25, 30, 40, 41 रुपये करे बांगर, 41 रुपये बांगर. चला कारली, चला सुपा बदलाय बदला वा, चल बदल्याच्या बाजूला.
बदलाय. 251 चला.
चला 200, 351, 355, 360, 400 रुपये, 400, 400, 400, 400 रुपये करे समीर, 400 रुपये.
300. येस कोई.
चला बोला, चला बोला, चला चला, 200 रुपये, 200, 200 रुपये, 90, 200 रुपये, 200, 211, 251, 251, 255, 260, 270, 281 रुपये कर, 281 रुपये.
300.
चला बोला, चला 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 चला, 251, हे संकेत, 251, 255 रुपये, 255, 200, अरे बर्तन नाही येतो बरं चल, 150 रुपये, 150, 150, 160, 170, 200, 200, 201 रुपये कर, 200.